फलक लावल्याने बोरीत छावणीचे स्वरूप, पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे गावात शांतता. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसरी फाटा परिसरात शनिवारी रात्री वीस तारखेला अचानक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम चौक असा फलक लावण्यात आल्यानंतर परिसरात तणाव निर्माण झाला. गावातील काही नागरिकांनी या फलकाला विरोध दर्शवला होता. त्यामुळे पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, महादेव गायकवाड, एस एम थोरे यांनी धाव घेऊन नागरिकांशी संवाद साधला आणि शांततेचं आवाहन केलं. रविवारीही जिल्हा पोलीस अधीक्षक वसंत पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी भगवान निंबाळकर यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. पोलिसांच्या उपस्थितीमुळे वातावरण शांत झालं. तणावाची स्थिती लक्षात घेऊन दंगा नियंत्रण पथक चारठाणा जिंतूर येथील पोलीस मोठ्या संख्येने तैनात करण्यात आले होते. प्रशासनाने स्पष्ट केले की मनमानी पद्धतीने कोणतेही फलक लावले जाणार नाहीत आणि कायदा तसेच सुव्यवस्था भंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. या घटनेमुळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे पुन्हा शांतता प्रस्थापित झाली आहे. Dhumakul Maharashtra News, संतोष तायडे, बोरी, जिंतूर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.